अंबाजोगाई तालुक्यातील शेपेवाडी येथे दोन कारचा भीषण अपघात झाला. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून मात्र वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. सदर घटना आज रविवार दिनांक 12 मे रोजी दुपारी 4:30 वाजता घडली आहे. अंबाजोगाई तालुक्यातून 3 ते 4 किलोमीटर असणाऱ्या जवळच असणाऱ्या शेपेवाडी या ठिकाणी येथे भरधाव वेगात चाललेली कार क्रमांक TSO 1Q 7501 या कारने चालकाने गतिरोधक न पाहिल्याने समोर जात असलेल्या मारुती सुझुकी 800 या कारला स्विफ्ट डिझायर कारने जोराची धडक दिली. यामध्ये समोरील मारुती 800 ही जोराची धडक लागल्याने रस्त्याच्या बाजूला जाऊन नालीत पडली. तिच्या पाठीमागील भागाचे देखील मोठे नुकसान झाले आहे. तसेच स्विफ्ट डिझायरच्या समोरील भागाचे देखील मोठे नुकसान झाले आहे. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून मात्र वाहनांचे नुकसान झाले आहे.